मंडळी, माझ्या भावानं त्याच्या पगारातून बचत करून फॉर्च्युनर कार घेतली. इथपर्यंत तर ठीक होतं, पण भावाला आता गाडीची नंबरप्लेट पण व्ही आय पी पाहिजे होती. मी त्याला विचारलं, आद्या, तुम्हा पोरांना गाडी आणि त्याच्या नंबरप्लेट बाबत एवढा जिव्हाळा का असतो र? तर म्हणतोय कसा, तुला खरं सांगू का, आम्हा पोरांना नंबरप्लेट म्हणजे काय नुसती लोखंडाची प्लेट नाही, ती ओळख असते आमची. कारण कोणाचं नाव नंबरमध्ये लपलेलं असतंय, कोणाची जन्मतारीख, कोणाचा लकी नंबर, तर कोणाचा तिच्या प्रिय व्यक्तीच्या नावाचं पहिलं अक्षर. बाहेरच्यांना नंबरप्लेट दिसतो ग, पण आम्हाला आठवणी दिसतात, भावना दिसतात. गाडीची नंबरप्लेट आमच्यासाठी स्टेटस नसते, ती कनेक्शन असते. असं काही बाई सांगायला लागला, जसं काही त्याच्या गर्लफ्रेंड बद्दलच बोलतोय. असंच एका हरियाणाच्या भावानं V I P number plate खरेदी केली आणि ती बी साधी सुधी नाही, तब्बल एक कोटी सतरा लाख. हे ऐकून तुम्हाला पण आश्चर्य वाटलं ना? म्हणूनच मंडळी, काय आहे ही V I P number plate, त्याची एवढी कोटींच्या घरात खरेदी कशी झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या नंबर प्लेटला खरेदी करणारा नंबर प्लेट लवर कोण आहे, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, भारतात आकर्षण आणि फॅन्सी नंबर प्लेट बद्दलची क्रेज नेहमीच मोठी राहिली आहे. कारप्रेमी लोक आपल्या वाहनासाठी हवा असलेला व्ही आय पी नंबर मिळवण्यासाठी कोणतीच कसर सोडत नाही. मात्र या खास छंदाला मोठी उंचीही प्राप्त झाली आहे, कारण हरियाणामध्ये नुकताच एक फॅन्सी नंबर प्लेटनं देशातील सर्वात महागड्या वाहन क्रमांकाचा नवा विक्रम केलाय. सव्वीस नोव्हेंबरला देशातल्या सर्वात महागड्या नंबर प्लेटचा लिलाव लागला होता. बुधवारी सव्वीस नोव्हेंबरला हरियाणातील एका खास नंबर प्लेटनं लिलावात तब्बल एक कोटी सतरा लाख किंमत मिळवली आहे. हा नंबर आहे एच आर अठ्ठ्याऐंशी बी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, जो भारतात कधीही न विकला गेलेला सर्वात महागडा वाहन नोंदणी क्रमांक ठरलाय. व्ही आय पी आणि खास सिरीजच्या या नंबर प्लेटसाठी मोठी चुरस पाहायला मिळाली. लिलावाची सुरुवात पन्नास हजार पासून झाली होती, मात्र यात एकूण पंचेचाळीस जणांनी बोली लावली. दुपारी ही रक्कम अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांपर्यंत पोहोचली आणि अखेरीस संध्याकाळी पाच वाजता एक कोटी सतरा लाख रुपयांवर थांबली. पण मंडळी, हा नंबर प्लेट विकत घेणारा व्यक्ती नेमका कोण आहे? तर ऐका, हा व्यक्ती कोणता तरुण मुलगा नाहीये, तर हरियाणातील हिसाचर येथे राहणारे तीस वर्षीय सुधीर कुमार आहेत, ज्यांनी ही एच आर अठ्ठ्याऐंशी बी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ही V I P number plate एक कोटी सतरा लाखांना विकत घेतली आहे. सुधीर कुमार म्हणतात, मी या नंबर प्लेटसाठी अमुक एक किंमत द्यावी लागेल असं ठरवून या लिलावात सहभागी झालो नव्हतो. मी फक्त बोली लावत गेलो. एवढंच नाही तर ही नंबर प्लेट मी विकतही घेतली आहे, पण मी त्यासाठीची कार अजून ठरवलेली नाही. सुधीर कुमार म्हणाले, एच आर अठ्ठ्याऐंशी बी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या व्ही आय पी क्रमांकाचा लिलाव इतका वरती जाईल आणि एक कोटीच्या पुढे जाईल असं मला वाटलंच नव्हतं. आम्ही वाहतूक व्यवसायात काम करतो, शिवाय आमची एक सॉफ्टवेअर कंपनी आहे. आम्ही वाहतूक विषयक ट्रान्सपोर्ट मोबाईल ॲपही तयार करतो. आमचा हा व्यवसाय प्राथमिक टप्प्यात आहे, असं सुधीर कुमार यांनी सांगितलं.
सुधीर कुमार यांनी नंबरप्लेट खरेदीसाठी अकरा हजार रुपयेच भरलेत. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार सुधीर कुमार यांनी एक हजार रुपये रजिस्ट्रेशनची फी आणि दहा हजार रक्कम असे अकरा हजार रुपये आतापर्यंत भरलेत. लिलावाची प्रक्रिया त्याच वेळी पूर्ण होईल ज्यावेळी सुधीर कुमार हे संपूर्ण रक्कम भरतील. त्यांना ही रक्कम भरण्यासाठी पाच दिवसांची मुदत देण्यात आली आहे. पण मंडळी, मला प्रश्न असा पडलाय की कोटींच्या घरात गेलेल्या या नंबर प्लेटचे वैशिष्ट्य नेमकं काय की लिलावात त्याची एवढी मागणी वाढली? तर एच आर अठ्ठ्याऐंशी बी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ही V I P number plate आहे. त्याचबरोबर हा एक अद्वितीय वाहन क्रमांक आहे. त्यातला सुरुवातीचा एच आर हा राज्य कोड दर्शवतो की वाहन हरियाणामध्ये नोंदणीकृत आहे. त्यानंतर अठ्ठ्याऐंशी हा प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ किंवा हरियाणामधील जिल्हा दर्शवतो जिथे वाहन नोंदणीकृत आहे. बी चिन्ह वाहन मालिकेचा कोड दर्शवतो. शेवटी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हा प्रत्येक वाहनाचा नियुक्त केलेला एक अद्वितीय चार अंकी क्रमांक आहे. हरियाणामध्ये दर आठवड्याला व्ही I P आणि फॅन्सी नंबर प्लेटसाठी ऑनलाईन लिलाव आयोजित केला जातो. लिलाव प्रक्रिया शुक्रवारी संध्याकाळी पाच ते सोमवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत चालते. बोली लावणारे त्यांच्या आवडत्या नंबर प्लेटसाठी बोली लावतात. या संपूर्ण प्रक्रियेचे निकाल बुधवारी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जाहीर केले जातात. हा संपूर्ण लिलाव fancy dot Parivahan dot government dot in या पोर्टलवर केला जातो. पण हे झालं हरियाणाचं. आता आपल्या महाराष्ट्रात V I P number plate पाहिजे असेल किंवा शासनाच्या नियमाप्रमाणेच पण तुमच्या आवडीनुसार नंबर प्लेट तयार करून घ्यायची असेल तर त्यासाठी काय करायचं ते सांगते. त्यातली पहिली स्टेप, आधी सगळे नियम जाणून घ्या. खास नंबर प्लेट हवी असेल तरी अक्षर आणि अंक फक्त इंग्लिशमध्येच असायला पाहिजे. कुठलेही फोटो, देवचिन्ह, नाव, स्टिकर्स किंवा डिझाईन असलं काही चालणार नाही. फॉन्ट एकदम सरळ, जाड आणि स्पष्ट पाहिजे. दुसरी स्टेप, आता यामध्ये एच एस आर पी नुसार नंबर प्लेटचा रंग कोणता असावा याची अधिकृत माहिती मिळाली नाही, पण गाडीच्या नंबर प्लेटचा रंग आणि बॅकग्राऊंड हे गाडीच्या प्रकारानुसार ठरवलं जातं. म्हणजे खाजगी वाहन असेल तर पांढरी आणि काळ्या रंगाची नंबर प्लेट, व्यावसायिक टॅक्सी असेल तर पिवळी आणि काळ्या रंगाची नंबर प्लेट, इलेक्ट्रिक वाहन असेल तर पांढरी आणि हिरव्या रंगाची नंबर प्लेट हवी. तिसरी स्टेप, नंबर प्लेटची क्रमवार रचना करा. म्हणजेच राज्य code plus R T O code plus series अक्षर प्लस वाहन क्रमांक. थोडक्यात सांगायचं तर नंबर प्लेट हा एम एच पंधरा एफ बी नव्याण्णव नव्याण्णव असा असायला पाहिजे, पण स्पेस अचूक असावी, जोडून लिहायचं नाही. चौथी स्टेप, आता फॅन्सी नंबर हवे असतील आणि आवडीची संख्या हवी असेल तर आर टी ओ मध्ये मूल्य असलेली बोली किंवा आरक्षण फी भरावी लागते. फी भरल्यानंतर अलॉटमेंट लेटर मिळतं आणि मग ती संख्या नंबर प्लेटवर वापरता येते. आता पाचवी स्टेप, नंबर प्लेट कुठून बनवायची? तर नंबर प्लेट ही नेहमी शासन परवानाधारक नंबर प्लेट डीलरकडूनच बनवा. नंबर प्लेटवर खाली I N D चिन्ह व एस आर पी स्टिकर लावलेली पिन असणं अनिवार्य आहे. हेच अधिकृत, सुरक्षित आणि नियमबद्ध आहे. सातवी सगळ्यात महत्त्वाची स्टेप, जी नंबर प्लेट बनवताना टाळलीच पाहिजे. ही चूक झाली तर दंड पद्धतशीर भरावा लागेल. तो भरायचा नसेल तर नीट ऐका.
नाव, गँग, राजकीय पद, इंस्टाग्राम I D, Shivaji Maharaj, Hanuman, देवाचा ध्वज, नंबर तोडून तोडून स्टायलिश लिहिणं हे सगळंच टाळायचं. महत्वाचं म्हणजे हे लक्षात ठेवा, नंबर प्लेट आवडीची चालेल पण नियमांची मर्यादा ओलांडून नाही. नियम पाळून बनवलेली नंबर प्लेट दिसायलाही आकर्षक आणि सुरक्षित असते. अगदीच शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर फॉन्ट साधा, नंबर क्रमाने, रंग ठरलेला, फोटो आणि स्टिकर शून्य, I N D सह H S R P, बस एवढंच. बाकी तुमच्या प्रिय गाडीचा फॅन्सी नंबर प्लेट काय आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.